देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
मी एका ठिकाणी कीर्तनाला गेलो, कीर्तन संपलं आणि एक जण आला माझ्याकडं, त्यांनी सांगितलं आमचे चालता का? म्हटलं बरं बा. रात्री गेलो तिथं थांबलो आणि ते पहाटेच मला ते झोपू दिलं नाही. दोन अडीच वाजता, हे उठ, उतर खाली, पाहतो काय, उतर उतर खाली. म्हटलं काय झालं? मी पिशी घेतली, बाहेर निघलो, त्याची आईन ते आले. म्हणजे महाराज काय झालं? म्हणले बसू दे ना, उठच म्हणतो, पळच म्हणतो, बाहेर होय म्हणतो. तसं काय नाही म्हणे, थांबा तुम्ही, ते कंडक्टर आहे, दिवसभर बोलत आहे तिथे. म्हणजे संगत थोडी चुकली तर माझी रात गेली झोपी. जय विठोबा रखुमाई, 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 जय विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान सद्गुरु गंगागिरी महाराज सद्गुरु नारायण गिरिजी महाराज की जय, भैरवनाथ महाराज की जय, साई बाबा की जय, सब संतन की जय. या ठिकाणी हा जो सेवेचा योग आलेला आहे, खरोखर एक चांगला उपक्रम fakt marathi या वाहिनीनं अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा योग घडून आणलेला आहे. कशी भगवंतांना बुद्धी दिली, अशाच प्रकारची बुद्धी त्यांना अजून चांगली चांगली देवो. आणि तळागाळातील खेड्यापाड्यात जे प्रसिद्धी माध्यमापासून दूर असलेले खेड्यापाड्यातले कलावंत आहे, कीर्तनकार आहे, प्रवचनकार आहे, समाज प्रबोधनकार आहेत, ज्यांचा ज्यांचे विचार समाजाला कामाचे आहेत, असे लोक कुठेतरी पडलेले. पण या ठिकाणी अगदी म्हणजे सर्व टीमच ही fakt marathi ही जी टीम आहे चॅनलची, हे सगळेच अगदी ताजगे साहेबांपासून तर सगळी जेवढी टीम आहे, कारण त्यांच्या माध्यमातूनच मला इथपर्यंत येण्याचा योग आलेला आहे. आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचं आहे. खेड्या मनामनामध्ये अगदी वेळ पाहून अगदी कार्यक्रम संपल्याशिवाय, जसे मालिकेला काही महत्त्वाच्या जातात ना, तसं कीर्तन संपल्याशिवाय बाया स्वयंपाकाला लागत नाही, जेवत असले तर थांबतील थोडा, इतकी सुंदर अशा प्रकारचे. आणि खेडेपाड्यातील कलावंत आहे आणि ह्या भागामध्ये असल्यामुळं चौकडं सगळा आनंदी आनंद आहे. आणि म्हणून या ठिकाणी देवाचे द्वारी कीर्तनाची वारी हा अतिशय सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम आहे, तो सगळ्यांना भावला आहे. असेच कार्यक्रम होत जावे हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना.
माझे गुरुवर्य ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरी महाराज यांनी मला जशी बुद्धी दिली तशी मी अभंग सोडवण्याचा प्रयत्न केला. वेळेचं बंधन आहे. झालेली सेवा त्यांच्याच चरणी, भगवान भैरवनाथाच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय विठ्ठल.
हा बोलिलेले कोणी भेटे वाकुळे करा क्षमा अपराध महाराज. हा नाही विचारिला अधिकार मी आपुला, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंग करा. ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम पुंडलिक
विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज, प्रभु रामचंद्र भगवान की जय.
सब संतन की जय, आज के आनंद की जय.
साईनाथ
धीराज साईनाथ जय.
नाथ महाराज की जय.
मंडळी, आपल्या संतांच्या विचारांनी आज खऱ्या अर्थाने खूप श्रीमंत आणि खूप समृद्ध झाल्यासारखं वाटलं. आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात पुढच्या कीर्तनात. जय हरी विठ्ठल.